शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी भारत राहूल या यूट्यूब चॅनलवर मी राहुल पाटील आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 30 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. आजच्या धुळ्याचा बैल बाजार दाखवायला आलेलो आहे मित्रांनो. तर बघू शकता जोड कशी आहे, तर जोड चांगली आहे, छान क्वालिटीतली जोड आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतो मी. जोड जोरदार आहे, क्वालिटी पण चांगली आहे. सध्या मार्केटमध्ये माल भरपूर आलेला आहे मित्रांनो, पण गिराईक नाही. पाणी पाणी सतत पाणी चालू असल्यामुळे गिराईक कमी आहे बाजारात. अण्णा नमस्कार.
नमस्कार सर.
काय किंमत सांगायला जोडची?
सांगायला 1,20,000.
1,20,000.
हां,
बरं, हे गिराईक आलेले आहेत का?
ते आलेले ते.
ते आलेले आहेत का?
हां,
बरं, 1,20,000 आहे. तर दाताला कशी ही जोड?
सहा सात हजार. 2 मिनिटं.
6-6 दाते आहे का? तर मित्रांनो 6-6 दाते, 1,20,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त 100% होणार आहे.
कमी जास्त.
कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे त्यांच्यावर.
गॅरंटी, मार्क्याची गॅरंटी.
मार्का पैशाची ते स्वतः मालक राहणार. मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता जोडची क्वालिटी छान आहे, एक नंबर क्वालिटीतली जोड आहे. जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीतल्या जोड आणि गॅरंटीच्या बैलजोड्या खरेदी करायच्या असतील तर नक्की आपण संपर्क साधू शकता मित्रांनो.
जे सांगायला 1.10 आहे.
1,10,000 रुपये किंमत आहे.
हां,
आणि दाताला कशी दोघी आहे?
सहा सात हात आहे.
दाताला हे सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी आहे यांची?
6-6,000
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या बसायची सर्व गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
संपूर्ण.
मार्के बसीची आपण मालक असणार आहे मद्रासमध्ये.
मद्रासी आहे.
बर, मद्रासमध्ये ही ब्लॅकमध्ये आहे मित्रांनो,
काय किंमत आहे अण्णांची?
यांची 1.10.
1,10,000 रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये बसल्यानंतर अजून कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त.
ज्या पण तुम्ही किमती सांगणार त्यामध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होते.
कमी जास्त होऊन जाणार आहे.
दाताला कसे अण्णा आहे?
सहा सहा.
सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी दोघांची?
बर
सर्व कामाची गॅरंटी.
बाई माणसाची कामाची संपूर्ण.
आपल्याकडं जो बी माल आहे ना, तो सर्व गॅरंटी, मार्क्या
हा, संपूर्ण कामाला असतो.
बरोबर,
बसायची गॅरंटी.
बरोबर. हे जोडीचे
संपूर्ण गॅरंटी राहते कामाची,
यांची 1.5.
1,05,000. आणि दाताला हे दाताला एक करदात आहेत.
एक करदाते.
हेही कामाला चालू आहेत. यांची संपूर्ण गॅरंटी असणार आहे. आणि चॅनलच्या माध्यमातून कोणी आली 4-5 हजार रुपये कमी होणार आहे.
कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
प्रॉपर दावणीचे आपले शेतकरी बांधव कधी पण आला तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल.
आणि ज्या किमती राहतात त्याच्यामध्ये 100% कमी जास्त करून व्यवहार या ठिकाणी होत असतो मित्रांनो.
जोडी मस्त आहे, सुंदर जोड आहे.
जोड चांगले आहेत, क्वालिटी चांगली आहे.
आपण व्हिडिओच्या माध्यमातून.
ब्लॅक कलरमध्ये पण काही लोकांना हवे असते, तर जोड्या चांगल्या आहेत.
काय किंमत आहे यांची?
यांची 1.5.
1,05,000.
1,05,000 रुपये.
हां,
दाताला हे
बरं, दाताला
पूर्ण झालं.
दाताला एक संपूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण आहेत, कोरे आहेत मित्रांनो.
हां, आणि हां, काय गाडी.
हे टायर गाडीला पण चालू आहेत काय? टायर गाडीला पण चालू आहे या ठिकाणी. हे बाजूचे
त्यांचे 95.
95,000.
95,000
आणि व्यवहारात बसल्यानंतर अजून 5-1 हजार रुपये कमी होते.
कमी होऊन जाते.
दाताला हे दाताला एक
करदाते.
करदात
करदाते शेतकरी.
हां,
पूर्ण गॅरंटी असणार आहे. आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो.
होतो.
सिंगल पाहिजे तर सिंगल पण भेटेल किंवा जोडीमधून एक
सिंगल.
बरोबर.
फोडून पाहिजे असेल तो पण भेटेल.
बघू शकता मित्रांनो, जोडची क्वालिटी चांगली आहे.
हा सिंगल आहे का?
हा, सिंगल.
सिंगल.
काय किंमत सिंगलची?
याचे 48,000.
48,000 रुपये.
48.
व्यवहार चालू, कमी जास्त होणार आहे.
हां.
बरोबर.
दाताला कसं आहे ना?
करतात.
दाताला हा करतात.
करदाते.
या जोडीचे
यांचे एक पाच आहे.
1,05,000 रुपये सांगायची किंमत आहे शेतकरी बांधवांनो.
1,05,000.
व्यवहारामध्ये बसल्यानंतर अजून कमी जास्त करणार आहेत. संपूर्ण कामाला चालू आहेत, बाई माणसाची टायर गाडी.
यांची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. व्यवहारात 100% कमी जास्त होतो
हां.
शेतकरी बांधव कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी टॉपच्या जोडे भेटतील.
मित्रांनो आणि गॅरंटीचा माल असतो. भरपूर शेतकरी त्यांच्याकडून खरेदी करून घेऊन जातात, त्याच्यामुळे कुठलीही अडचण तुम्हाला या ठिकाणी येणार नाही.
संपूर्ण खरेदी ही बेने बाजाराची किंवा लासूर स्टेशनची खरेदी असते.
आडे दिवस पण जर कोणी आले, कॉन्टॅक्ट केला तर कृषी उत्पन्न बाजार समिती धुळेच्या आत यायचं.
तुम्ही कधी पण आले तर तुम्हाला
त्या ठिकाणी प्रॉपर त्यांची दावण असते. कोणत्याही दिवशी आले तर तुम्हाला बैलजोडी उपलब्ध या ठिकाणी होऊन जाणार मित्रांनो.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
तू उडवली दोन
एक रुपया काढा.
घे 11,000. काय बाय बाय काय ऐका तुषार भाऊ, तुला बी मारत नाही, आम्हाला बी लोक मारत नाही.
बरोबर आहे.
हा धर चोक. काय बाय बरं 11.
आमचं एक वर गेले नऊ.
अरे अरे नऊ आहे ना तुषार भाऊ, तो बी नाही नऊ आहे की नाही? नाही आणि त्याला तो बी नऊ आहे. त्याला जर आतरून पासून जर आई पण लावला ना यांच्यापेक्षा 9,000 काढतो.
तर शेतकरी बांधव या ठिकाणी
या जोडीचा व्यवहार चालू झालेला आहे मित्रांनो. आपण बघू शकता जोड चांगली आहे. बदलीचा व्यवहार आहे. आमच्याकडे बदली म्हणतात, काही ठिकाणी घाटाकडे पलटीचा व्यवहार म्हणतात. तर पलटी आणि बदलीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. ही जोड देऊन त्यांचा बैल जोड देणार आहेत आणि वरून काय पैसे सांगतायत. आता बघूया काय व्यवहार होतो तो.
हा मग अरे तुम्ही काय नाही काय करतो घे 13,000 तो जाऊ दे, बरोबर आहे.
13,000 सांगितले वरून.
हा मग
आपली जोडीची किंमत काय करतोय?
आपली जोडी
नाही, चालू ना, चालू आहे पण यार नाही रोज पुढे घेता मग काही
बरोबर आहे.
नाही, 17,000 गेले का?
तो का 18,000 जाऊ दे अण्णा, अण्णा जाऊ दे.
जाऊ दे, 18 का.
द्या.
शेतकरी बांधव या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
व्यवहार झालेला आहे मित्रांनो. बघा कसा व्यवहार झाला.
कसा गेला व्यवहार?
त्यांचे बैल घेऊन 18,000 घेतले.
त्यांचे बैल घेऊन 18,000 वरून घेतलं.
बैल बदला 18,000चा व्यवहार झालेला आहे. तर काय गॅरंटी दिली बाबा त्यांना आपण मग?
बशा मारक्या जोड्या.
संपूर्ण कामाची गॅरंटी दिली आहे.
बरं चला.
तर मित्रांनो, बैल बदला 18,000.
तर मित्रांनो एक नंबर व्यवहार झालेला आहे. त्यांच्या बैलजोडी घेऊन इथं उभे राहा, या इकडे उभे राहा. त्यांची बैलजोडी देऊन ही बैलजोडी घेतली, वरून 18,000 रुपये त्यांनी दिलेले आहेत मित्रांनो. नाव सांगा तुमचं.
ज्ञानेश्वर कनेलाल शिरसाट, कुडाणे.
राहणार कुडाणेचे. बरं, व्यवहार कसा झाला तुमचा?
बट्या उट्याची.
बट्या उट्याची गॅरंटी वगैरे, बैल
बैल बदला
बैल
बदला.
तुम्ही देणार आहेत.
हां, वरून 18,000 रुपये
बदला, बैल बदला देऊन दे. हा
18,000 रुपये देणार आहेत तुम्ही.
तुम्ही दिलेले आहेत.
हा
तर त्या अण्णांनी त्यांनी मारक्या पैशाची संपूर्ण गॅरंटी दिली, कामाची गॅरंटी दिलेली.
हा.
मित्रांनो, व्यवहार एक नंबर झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला व्यवहार?
व्यवहार चांगला आहे.
बरं, व्यवहार चांगला आहे, व्यवहार नंबर 1 झालेला आहे मित्रांनो.
व्यवहार चांगला आलेला आहे. पहिलेपासून तुमची चांगली ओळख होती, आधी पण
हो, ओळख.
बरं बरं
जोडे खरेदी केलेले तुम्ही, म्हणून यांच्याकडे तुम्ही आलेले.
हो, केले काकांनी केले.
बरं बरं. तुमचं नाव काय दादा?
कनीलाल. कनीलाल बार खुशी.
बरोबर.
तर मित्रांनो, व्यवहार चांगला झालेला आहे. मधुकर चौधरी यांच्या दावणीतील जोड होते मित्रांनो, बघू शकता आपण. जोड नंबर 1 होती, चांगली होती, व्यवहार झालेला आहे.
बाजार 12 बैल आहेत का?
12 बैल.
कुठली खरेदी मागची?
ही लासनगावची गर्दी.
लासनगाव.
हो,
लासनगावची खरेदी.
बर,
कसा आहे बाजार आजचा?
बाजार चांगला आहे आज जरा.
बाजार चांगला आहे का?
हो, माल कमी आलेला आहे.
तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात मग?
उधार होतो, रोख होतो.
उधार बी होतात ना रोख बी होतात.
हो,
काय किंमत एक नंबर जोडीची?
यांची 21 सांगायला आहे.
हा,
21.
एक झाला देऊन देऊ.
बर,
एक 10 पर्यंत देऊन टाकायचे आपल्याला हे.
हो,
काय गॅरंटी
दाताला?
करदा ते.
दाताला कर.
करतात ते?
हो, सर्व गॅरंटी.
गॅरंटी वगैरे?
गाडा वक्कर मार्के बच्चेचं भानेल. याचे 55 आहे फक्त.
बर, ही 55
सिंगल 55 द्या घ्यायला
हो,
आणि
51ला फायनल.
51ला
51ला फायनल.
हो, करदा ते.
फायनल. दाताला ही पण करदाते.
यो बी यो मद्राशी.
बरोबर.
मद्रास.
हा मद्रासी.
हो, 55 सांगायचे त्याचे.
बरोबर. आणि द्याय घ्यायला
बर,
51ला देऊन देतो बी.
51ला द्यायचे आपल्याला.
हो,
दाताला
तिकडची
साधा ते.
6 जाती
हो,
ही
हा यायचं
यांची 95 सांगायची,
95,
सांगायला 95,000
90ला देऊन देऊ.
90ला
90ला द्यायचे आपल्याला.
हो,
देऊन देणार. बरं,
दाताला कशी?
सर्व कामाला गॅरंटी.
दाताला
करदात करदात.
दाताला पण करदाते.
हो,
ही ब्लॅकमध्ये
करतात मित्रांनो.
बिलॅक मध्ये सांगायला 65 आहे फक्त.
फक्त 65.
हो, 55ला फायनल ऑफर आहे.
बरं, 55ला.
फक्त 55 ऑफर आहे का?
हो, डिस्काउंट आहे.
काही मामा मामा वासत का?
आणि कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो.
सांगायला 70, 51ला देऊन टाकायचे आपल्याला.
बरं बरं.
मारते दोघं, सांगून द्यायचे.
तिकडचे मार्के.
बरोबर.
दोघं मारते. हा, दोघं मारतो.
बरं,
काही आज ऑफर नाही का काही?
ऑफर आहे ना, 51ला देऊन तू फायनल.
चला 51ला देऊन
51ला मार्के बैल.
हा, मार्के दोघं.
टाकायचे गावरान.
बरं,
सहा सहा दे.
बरोबर.
हे मार्केट मित्रांनो.
यांचे
त्याचे 55 एक त्याचे.
बरं,
55चे सिंगलचे.
हो, सिंगलचे 52, त्याचे बी 55
आणि बाजूचा मग 55 55
55.
सांगायला 52 आहे दोघांची.
बरं,
हे 51चे आहे फायनल.
51,000.
दोघं मारते.
फायनल 51.
युट्यूब वाले तर 50 मध्ये देऊन देऊ.
मारते दोघ.
बरोबर.
हो, दोघं मारते पण सहा सहा दहा मार्के म्हणून देऊ.
मारते हो, जे ते करा करा पण
मग मारत असतील तर सांगतोय ना तो, जे ते खरं.
51,000 रुपयाला द्यायचे, दोन्ही मारते.
बरं,
ज्यांना घ्यायचे ते घेईन.
बरोबर. जे ते रोखतो का आपलं.
70 71 सांगायचे नाही, फक्त 51,000ला.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो 51,000ला देऊन टाकायचे.
बरं, संपूर्ण
जरा मार्केट
सर्व गॅरंटी, फक्त यांची मारायची गॅरंटी नाही.
बैलजोड्यांची गॅरंटी येणार आहे आणि व्यवहारात कमी जास्त होणार आहे. बरं
त्यांची गॅरंटी राहणार नाही.
हा, नाही,
बरं.
बरोबर.
बाकी सर्वांची गरीब.
तर मित्रांनो, संपूर्ण जोड्या दाखवलेल्या चॅनलच्या माध्यमातून जर तुम्हाला खरेदी करायची असेल, नंबर दिलेला असतो, त्या नंबरवर संपर्क करून आपण खरेदी करू शकता.
8329621512 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. ज्या आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या जोड्या खरेदी करायच्या असेल, आडे दिवस पण
आडे दिवस पण या ठिकाणी भेटणार आहेत तुम्हाला आणि बाजारच्या दिवशी तर त्यांची दावणच असते मित्रांनो. तर नक्की संपर्क साधून बैल खरेदी करू शकतात. यांची गॅरंटी वगैरे ते संपूर्ण देणार आहेत. गॅरंटी वगैरे करून संपूर्ण स्वतः येऊन बघा, मागून पुढून बैलच बघा. त्यानंतर तुम्ही काय सौदा करणार त्या सौद्याची संपूर्ण गॅरंटी वगैरे घेऊन त्यानंतर तुम्ही बैल खरेदी करू शकता मित्रांनो.
पिंटू शेट म्हणजे एक नंबर पिंटू शेट यांचा व्यवहार एक नंबर आहे.
ही जोड मार्की आहे, बाकीचे गरीब आहेत, त्यांची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
माणसं चांगले आहेत, व्यवहार चांगला आहे मित्रांनो. आणि भरपूर जोड्या
तर नक्की संपर्क साधून खरेदी करू शकता मित्रांनो.
व्यवहार होते.
83 29 65 15 12.
हां हां, नाम क्या है तेरा?
अनस.
अच्छा, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता मित्रांनो.
बिर्याणी.